तर रेल्वे थांब्यासाठी मुरुडकरांनी निषेध आंदोलन केलेलं आहे रेल्वे स्टेशनवर रेल्वे थांबत नाही त्यामुळं इथले नागरिक हे आक्रमक झाले आणि त्यांनी आंदोलन केलं आहे रेल्वे थांब्यासाठी मुरुडकरांनी हे निषेध आंदोलन केलं यावेळेस मोठ्या संख्येनं इथले नागरिक या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते रेल्वेगाड्या रेल्वे स्टेशन असूनही थांबत नसल्यानं हे आंदोलन केलं गेलं आहे एकोणऐंशी स्वातंत्र्य दिन साजरा होत असताना मुरुडकर मात्र या ठिकाणी आपल्या हक्काच्या मागणीसाठी या ठिकाणी आंदोलन करतायत mm .right. मुरुड जे हे रेल्वे स्थानक आहे या ठिकाणी रेल्वेच्या विविध प्रश्नांसाठी ते आंदोलन आहेत नेमक्या त्यांच्या मागण्या काय आपण जाणून घेणार आहोत काय नेमक्या मागण्या आहेत आज तुम्हाला स्वातंत्र्य या ठिकाणी आंदोलन करावं आज स्वातंत्र्य दिनामध्ये रेल्वे थांबण्यासाठी मागण्या सर्व एकोणीस गाड्या थांबाय पाहिजे पूर्वी काय होतं पूर्वी जी रेल्वे थांबवत होतो टोटल टोटल रेल्वे थांबायच्या दोन शेड होते तिथं सिमेंट दैनंदिन व्यापाराचा सगळा व्यापार लाईन इथं उतरत होता मालगाडी तीन धक्के होती इथं आज या केंद्र सरकारनं फक्त एकच धाका ठोला आणि आम्हाला टोटल गाड्या उभ्या केलेल्या नाहीत ही गाड्या सर्वसामान्य जनतेसाठी आहेत मोठ्यासाठी नाही सर्वसामान्य जनता जाती पंढरपूरला वारकरी जाते तर जवळ जवळ इथं औसा रोडला एकही तिकीट फाटत नाही पन्नास हजार लोक वस्तीपेक्षा एकटे मुरुड गाव आणि मुरुडच्या आपल्या ह्या रेल्वे स्टेशनच्या शेजारी किती गाव आहेत बघा तुम्ही म्हणजे उसोना तालुका इकडला कळम तालुका लातूर तालुक्यात सुद्धा मुरुड एवढ्या तीन तालुक्याचं कनेक्शन असलेले मुरुड आणि हे रेल्वे स्टेशन आहे या ठिकाणी एवढ्या ट्रेन जातात जा या काही थांबा नाही या ठिकाणी आता पुढच्या दिशा आमच्या डॉक्टर साहेबांनी सांगितलं की सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्रह ह्या दिवशी पर्यंत वाट बघणार तर पुन्हा आता फक्त ही गांधीगिरीनं केलं पुन्हा रोळपट्टीवर उतरून रेल्वे थांबूनच आम्ही आंदोलन करणार म्हणजे त्याच्याशिवाय दिल्लीला जाग येणार नाही गल्लीत गोंधळ भरपूर झाला साहेब आता आमच्या वतीनं तुम्ही दिल्लीत गोंधळ झाला लोकशाही मार्गाने सुरू असलेले आंदोलन अधिक उग्रपणे रस्त्यावर झाल्याचा इशारा सुद्धा रूडकरांनी गोष्टी जय महाराष्ट्र न्यूज